जगदीप धनखड यांनी अधिवेशन काळात अचानक राजीनामा दिल्याने उपराष्ट्रपतीपदासाठी मतदान झाले. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे महाराष्ट्राचे राज्यपाल सीपी राधाकृष्णन हे विजयी झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. इंडिया आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी हे उमेदवार होते. एकूण मतदान सातशे अडुसष्ट झाले होते, परंतु पंधरा मते अवैध ठरली. सीपी राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मते मिळाली आहेत, तर बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मते मिळाली आहेत. एनडीएची मते वाढल्याने इंडिया आघाडीला मोठा सुरुंग लागला आहे. लोकसभा आणि राज्यसभेचे मिळून सातशे अठ्ठ्याऐंशी खासदार असतात. यापैकी सात जागा रिक्त आहेत, तर तेरा खासदारांनी मतदान केलेले नाही. एकूण सातशे एक्क्याऐंशी मतदान होणे अपेक्षित होते, परंतु तेरा मते पडलेली नाहीत. यामुळे आता सातशे अडुसष्ट मतांची मोजणी केली होती. मतदान न करणाऱ्यांमध्ये बीआरएसचे चार, बीजेडीचे सात, अकाली दलाचे एक आणि अपक्ष एक अशा खासदारांचा समावेश आहे. एनडीएच्या चारशे सत्तावीस खासदारांनी मतदान केले आहे.